कुर्ला बस दुर्घटना घडलेली आहे, नेमकी त्याची कारणं काय आहेत? कारण का वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत आहेत, ब्रेक फेल झाली किंवा चालक मद्यधुंद अवस्थेत होता, अशा पद्धतीच्या स्थानिकांकडनं वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत. नेमकं त्या बसची काय कंडिशन होती आणि काय परिस्थिती होती?
कालची जी घटना घडली कुर्ला येथे, ती अतिशय दुःखदायक, वेदनाकारी अशी घटना घडली, ज्यामध्ये 40हून अधिक लोक जखमी झाले आणि 7 लोक मृत्युमुखी पडले. तर यामध्ये बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता किंवा नाही याबद्दल RTOची टीम आणि आमचे BEST इंजिनियर या घटनेची पूर्ण तपासणी करतात. गाडीची तपासणी त्यांची चालू आहे आणि ब्रेकची इफिशियन्सीसुद्धा ते आता तपासत आहेत. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की ड्रायव्हरच्या गाडीवरचं नियंत्रण सुटलं का गाडीमध्येच काही तांत्रिक त्रुटी होत्या, तर याची सखोल चौकशी सुरू आहे. त्यानंतर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
तर काही प्राथमिक रिपोर्ट आला का?
प्राथमिक रिपोर्टमध्ये तांत्रिकदृष्ट्या गाडी योग्य आहे, फक्त ब्रेक इफिशियन्सी जी आहे त्याचं तपासणीचं काम सुरू आहे. ते कळाल्यानंतर आपल्याला नेमकं लक्षात येईल कारण की हा जो अपघात घडला आहे तो कोणत्या कारणामुळे घडला आहे.
BEST बसचा चालक संजय मोरे हा पूर्णपणे प्रशिक्षित नव्हता अशी देखील माहिती समोर येते. त्यांनी त्याचा प्रशिक्षित कालावधी जो आहे तो पूर्ण केलेला आहे.
हा जो संजय मोरे ड्रायव्हर आहे हा पूर्वी आमच्या ज्या वेटलिस्ट बसेस आहेत, MP travels, MP enterprises, त्यांच्याकडे त्यांनी जवळपास 1.5-2 वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर ती बंद पडली. मग हंसा ट्रॅव्हल्स म्हणून आमच्याकडे एक वेटलीज ऑपरेटर होता, त्याच्याकडे त्यांनी 2 वर्ष काम केले. साधारणतः जवळपास 4 वर्षाचा त्याचा मोठ्या ह्या पॅसेंजर गाड्या चालवण्याचा त्याचा अनुभव आहे. आणि जेव्हा तो इलेक्ट्रामध्ये आला EVसाठी, इलेक्ट्रिक व्हेकलसाठी, तर त्याला इंडक्शन ट्रेनिंगसुद्धा BST मार्फत दिलेलं आहे. परंतु ते ट्रेनिंग सफिशियंट होतं किंवा नाही, का अजून आपल्याला जे ड्रायव्हर आता EV बसवर येतात त्यांना अजून प्रशिक्षित करायची आवश्यकता आहे, ट्रेनिंगमध्ये काय बदल करणं अपेक्षित आहे, तर या दृष्टिकोनातून एक अधिकाऱ्यांची आम्ही समिती गठीत केलेली आहे. हा जो अपघात झालेला आहे खोलात जाऊन तांत्रिक असेल, ड्रायव्हरची काही चुकी असेल, ड्रायव्हरला रोड सेफ्टीची पूर्ण माहिती आहे किंवा नाही, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बिहेवियरल सायन्स आपल्याला कसं ड्रायव्हरचा बदलता येईल, प्रशिक्षण कालावधी वाढवण्याचे गरजेचं आहे का, कशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, या सर्व गोष्टींची सखोल चर्चा, सर्व गोष्टींची तपासणी करून आपण याच्यामध्ये काय आपल्याला बदल भविष्यात करणं गरजेचं आहे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याबद्दल योग्य त्या उपाययोजना घेण्याचं BSTचं धोरण आहे.
सर,
कालच्या दुर्घटनेनंतर सर BEST बसमध्ये जे कंत्राटी कामगार आहेत, कंत्राटी BEST कर्मचारी असेल, त्यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. कंत्राटी जे काय काम दिले जातात त्याच्यावरती प्रश्न का?
हे जे कंत्राटी ड्रायव्हर आपल्याकडे एकूण 32चा फ्लीट आज BST कडे आहे, त्यापैकी 2200 गाड्या ह्या आपल्या वेटलीजवरच्या आहेत, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या आहेत. त्यामध्ये काही ड्रायव्हर आपण आपल्या अतिरिक्त असलेले त्यांना काही दिलेले आहेत आणि काही ड्रायव्हर त्यांनी कंत्राटी पद्धतीने घेतलेले आहेत. तर या कंत्राटी पद्धतीच्या ड्रायव्हरला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आज 15 दिवसाचं प्रशिक्षण देतो आणि त्या प्रशिक्षणामध्ये तो जर उतरला तर त्याला आपण एम्प्लॉयमेंट कंत्राटी पद्धतीवर घेण्यासाठी NOC देतो. तर आता सांगितलं ही कमिटी जी आहे की ह्या कंत्राटी पद्धतीचे जे ड्रायव्हर आहेत त्यांना कशा प्रकारचं ट्रेनिंग अजून आपल्याला सुधारणा करणं आवश्यक आहे. जे व्हीलवरती जे ट्रेनिंग जे असतं, ऑन व्हील ट्रेनिंग, ते आपल्याला त्याच्या आवर्स वाढवण्याची आवश्यकता आहे का हे सुद्धा तपासले जाईल आणि भविष्यामध्ये ड्रायव्हरकडनं अशी चूक घडणार नाही यासाठी कसं प्रशिक्षणाचं स्वरूप असलं पाहिजे या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करणार आहोत.
शशांकराव यांनी तुमची भेट घेतली, त्यांचं असं म्हणणं आहे की बेस्टचा ताफा 1000च्या खाली आलेला आहे आणि बेस्टनं स्वतः हा ताफा किंवा या गाड्या वाढवल्या पाहिजे, स्वतः कंट्रोल ठेवलं पाहिजे. ते कंत्राटदार आलं तर अशाच पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालू राहतील.
बेस्टचा स्वतःचा ताफा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून संघटना आणि BST यांच्यामध्ये करार झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपल्या फ्लीट कसा वाढवता येईल हा सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. BMC आणि राज्य शासन यांच्यावर कोऑर्डिनेशन करून बेस्टचा आपला ताफा हा जास्तीत जास्त कसा वाढवता येईल, त्याचबरोबर जे आपले वेटलीज ऑपरेटर आहेत त्यांच्या ड्रायव्हरच्या प्रशिक्षणामध्ये काय बदल केला जाईल या दोन्ही गोष्टीचा विचार BST मार्फत करण्यात येतो.
काही नवीन नियमावली आता या दुर्घटनेनंतर केली जाईल का? कारण का ही घटना मोठ्या स्वरूपाची झाली, याआधी सुद्धा Mumbai त छोटे मोठे